खारघरमध्ये भरला श्वानांचा मेळा, बॉलिवूडच्या गाण्यांवर थिरकले श्वान. खारघरमध्ये पावपरासी परेड आयोजित पाळीव श्वानांच्या स्पर्धांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तब्बल एकशे वीस पेक्षा जास्त श्वानांनी यात सहभाग नोंदवला होता आणि यावेळी बॉलिवूडच्या गाण्यांवर श्वान थिरकताना दिसले. यावेळी थिरकत असलेल्या श्वानांना उपस्थितांनी टाळ्यांचा प्रतिसाद देत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. आयोजकांनी सांगताना, आमचे हे तिसरे वर्ष असून पहिल्या वर्षी केवळ वीस श्वानांनी सहभाग घेतला, दुसऱ्या वर्षी चाळीस आणि या वर्षी थेट एकशे वीस पेक्षा जास्त श्वानांचा सहभाग कार्यक्रमास लाभला. प्रत्येक वेळी असा मिळणारा प्रतिसाद पाहता या कार्यक्रमांमध्ये वेगळ्या प्रकारचं नियोजन करण्याची संधी आम्हाला मिळाली. तर पाळीव प्राण्यांना घरामध्ये किंवा रस्त्याने फिरकताना आपण पाहतो, मात्र यावेळी त्यांना रंगमंचावर थिरकताना पाहायला मिळाल्याचा आनंद त्यांनी यावेळी व्यक्त केला. या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या श्वानांच्या मालकांनी यावेळेला अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन हे खरं श्वानांना बाहेर काढून त्यांना वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून सादरीकरण करण्यात आले. मात्र अशा स्पर्धांमुळे आम्हालाही उत्तेजना मिळते, समाधान मिळतं, आनंद मिळतो आणि अशा प्रकारची सद्भावना व्यक्त केली. असे कार्यक्रम खारघरमध्येच नाही तर इतर सगळ्याच ठिकाणी व्हावे, जेणेकरून पाळीव प्राण्यांना पाळणाऱ्या नागरिकांना समाधान आणि आनंद मिळेल. या स्पर्धेमध्ये विविध जातीच्या Labrador, golden retrievers, Pekingese, Shih Tzus, Lhasa, British Labrador, Doberman यासह इतर जातीच्या श्वानांनी यात सहभाग नोंदवल्याचे यावेळी पाहायला मिळालं. परीक्षकांनी यावेळेला आपल्या भावना व्यक्त करताना आपण आपल्या मुलांवर जेवढं प्रेम करतो तेवढंच प्रेम आपण मुक्या जनावरांवर केलं पाहिजे, त्यांना माया दिली पाहिजे, त्यांना जवळ घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या स्पर्धांमधून एक प्रकारचा मुलांवर प्रेम करायला मिळण्याचा आनंद मिळत असतो, अशा प्रकारची भावना परीक्षकांनी व्यक्त केली.
जजिंगसाठी ज्या प्लॅटफॉर्मवर बसली आहे मी, अशा अ, प्राण्यांना जज करते आहे की ज्यांना आपली लँग्वेज समजत नाही, आपली भाषा समजत नाही, पण अ, आज याच्यातल्या प्रत्येक पे पॅरेंटमध्ये ते माणसाळले आहेत आणि याच्यातून एकच अनुभव जातो की जनावरं जरी आपण त्यांना म्हणत असलो की ती जनावरं आहेत, पण नाही, ती अगदी माणसाळलेली जनावरं आहेत. आजकाल आपल्याला माणुसकी कमी बघायला मिळते, पण आज तुम्ही इतकी जण इतकी आपले एकशे साठ दोनशेपर्यंत श्वान एका ठिकाणी आले आहेत, पण एक सुद्धा भांडणाचा प्रकार तुम्हाला दिसत नाही आहे. आणि हेच यांच्याकडून शिकण्यासारखं आहे अ, की एक ऑनेस्टी, म्हणजे मराठीत काय बोलणार आपण त्याला, कामनेस जो असतो त्या पेट जे श्वानांचे प- म- परिवार असतो, त्यांचे आई वडील एकदाची छोटा बच्चू घरी आणल्यानंतर एक चाळीस पंचेचाळीस दिवसांचा ते त्यांना आपले आई वडील बनवून टाकतात. हां, आणि आज ते कसे वागत आहेत ते बघतोय आपण. हा एक वेगळा अनुभव आहे की एका पाळीव एका जनावराला आपण कसं आपल्यातलं एक बनवू शकतो, आपण आपलं आपलं नाव त्यांना देतोय आणि ते कसे आपल्यासारखे एक माणसासारखे वागतात आणि माणसाळल्यासारखे वागतायत.
Bureau report, S B N Marathi, Kharghar.